नमस्कार, Aartis Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत सहमूळ संख्या. सहमूळ संख्या म्हणजे नेमके काय, त्या कशा ओळखायच्या आणि त्यावरील उदाहरणे कशी सोडवायची यांचा अभ्यास आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर पहा, त्यासाठी मी सुरुवातीला काही उदाहरणे घेते. या ठिकाणी आपण विभाजक पाडायला शिकलेलो आहोत. विभाजक कसे काढायचे हे आपल्याला माहीत आहे, ते आपण पाहूया. संख्या लिहिते मी बारा व सोळा. बारा आणि सोळा या दोन संख्यांचे आपण विभाजक लिहूया. या ठिकाणी बाराचे विभाजक आहेत एक, दोन, तीन, चार, सहा आणि बारा. त्यानंतर सोळाचे विभाजक आहेत एक, दोन, चार चौक सोळा म्हणजे चार, त्यानंतर आठ दुने सोळा, आठ आणि सोळा एके सोळा. तर हे काय आहेत, बारा आणि सोळाचे विभाजक आपण लिहिलेले आहेत. आता आपल्याला शोधायचं आहे की यांचा हे जे दोन गट आपल्याला मिळालेले आहेत विभाजकांचे, या दोन गटांमध्ये असणारे, दोन्ही गटामध्ये असणारे जे विभाजक आहेत त्यांना आपण सामायिक विभाजक असे म्हणूया. म्हणजे जे विभाजक दोन्ही गटामध्ये आहेत ते आपण बाजूला काढूया, त्यांना काय म्हणायचं, सामायिक विभाजक. आता असे कोणकोणते विभाजक आहेत की जे सामायिक आहेत, म्हणजेच दोन्ही गटामध्ये आहेत, त्यांना आपण त्यांच्या भोवती वर्तुळ करूया किंवा गोल करूया या पद्धतीने. एक आहे, दोन आहे, त्यानंतर चार आहे, एवढे आपल्याला सामायिक विभाजक मिळत आहेत. एक, दोन आणि चार हे काय आहेत, सामायिक विभाजक आहेत. आता आपण दहा आणि एकवीस यांचे विभाजक पाहूयात. दहा व एकवीस. दहाचे विभाजक काय काय येतील, एक आहे, दोन आहे, पाच आहे आणि दहा आहे. त्यानंतर एकवीसचे विभाजक एक, तीनच्या पाड्यामध्ये येतात तीन, सात त्रिक एकवीस त्यामुळे सात आणि एकवीस एके एकवीस त्यामुळे एकवीस. या पद्धतीने विभाजकांच्या दोन गटामध्ये आपण काय करूया, सामायिक विभाजक शोधूया. आता सामायिक विभाजक यामध्ये काय सापडतोय आपल्याला, आपण पाहूया. सामायिक विभाजक म्हणजे जो दोन्ही गटामध्ये आहे.
इथे एक आहे, इथे एक आहे, त्यामुळे आपण याभोवती गोल करूया. एक विभाजकासमोर एक हा अंक लिहूया. त्यानंतर इथे दोन आहे पण खालच्या गटामध्ये दोन नाही, पाच आहे पण खालच्या गटामध्ये नाही, दहा आहे पण नाही. त्याच पद्धतीने तीन, सात आणि एकवीस हे वरच्या गटामध्ये नाही आहेत. म्हणजे आपल्याला सामायिक विभाजक काय मिळाला? फक्त एक हा अंकच मिळाला. म्हणजे फक्त हा एकच एक सामायिक असणाऱ्या दोन संख्यांना सहमूळ संख्या असे म्हणतात. ज्या वेळेस आपण दोन संख्या घेऊ आणि त्यांचे विभाजक काढू, त्यामध्ये एक ही एकच संख्या जर सामायिक विभाजक म्हणून आपल्याला मिळत असेल तर त्या दोन संख्या या सहमूळ संख्या असतात. म्हणजेच दहा आणि एकवीस या काय आहेत? सहमूळ संख्या आहेत. आणि बारा आणि सोळा यांच्यामध्ये आपल्याला सामायिक काय काय भेटलेलं आहे? एक आहे, दोन आहे, चार आहे. सहमूळ संख्या असण्यासाठी काय अट आहे की एक हा एकच अंक सामायिक विभाजक म्हणून निघाला पाहिजे. म्हणजे एक हा एकच सामायिक विभाजक असला तर ती संख्या काय आहे? सहमूळ संख्या आहे. मग बारा आणि सोळा या सहमूळ संख्या आहेत का? नाही. तर दहा आणि एकवीस काय आहेत? सहमूळ संख्या आहेत. अजून आपण पाहूया पंधरा आणि सोळा या संख्या घेऊया. पंधरा व सोळा यांचे आपण विभाजक पाहूया. पंधराचे काय विभाजक आहेत? एक आहे, तीन पाचशे पंधरा तीन आहे, पाच त्रिक पंधरा पाच आहे आणि पंधरा एके पंधरा. त्यानंतर सोळाचे विभाजक पाहूया. सोळा एक एकाच्या टेबलमध्ये एकाच्या पाड्यामध्ये येतात. त्यानंतर दोनच्या आहे, त्यानंतर चाराच्या आहे, आठाच्या आहे आणि सोळाच्या आहे. आता यात सामायिक आपल्याला काय काय सापडतंय पाहूया बरं. सामायिक विभाजक कोणते कोणते विभाजक सामायिक सापडले आपल्याला? या ठिकाणी एक आहे, खाली पण आहे, म्हणजे एक हा सामायिक विभाजक सापडला. इथे तीन आहे, पाच आहे, पंधरा आहे, खाली ते नाहीत. दोन, चार, आठ आणि सोळा वरच्या गटामध्ये नाहीयेत, त्यामुळे आपल्याला सामायिक विभाजक मिळालेला आहे एक. म्हणजे एक हा एकच विभाजक सामायिक असणाऱ्या दोन संख्यांना सहमूळ संख्या म्हणतात. म्हणून पंधरा आणि सोळा या सुद्धा काय आहेत? सहमूळ संख्या आहेत. तर मग सहमूळ संख्या याची आपण व्याख्या पाहूया. सहमूळ संख्या व्याख्या लिहूया याची. फक्त एक हा एकच विभाजक, तो कोणता पाहिजे? एकच पाहिजे, एक हीच संख्या पाहिजे. एक हा एकच विभाजक सामायिक असणाऱ्या दोन संख्यांना सहमूळ संख्या म्हणतात. या पद्धतीने तुम्ही अनेक सहमूळ संख्या शोधून काढू शकता. पुढील उदाहरण संग्रह त्यावरच आधारित आहे. आपण तो पुढील व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. धन्यवाद.